शिवरायांच्या कर्तृत्वातील विलक्षण व्यापकता तरुणाईसाठी प्रेरणास्थान: नितीन बानुगडे पाटील. बाबासाहेब कुपेकर फाउंडेशनतर्फे शिवव्याख्यान. चंदगडच्या भूमीवर स्वराज्य स्थापनेवेळी पाऊलखुणा उमटल्या आहेत. इथल्या मातीला पराक्रमाचा गंध आहे. जगात सर्वाधिक पुतळे छत्रपती शिवरायांचे उभारण्यात आले आहेत. हाताशी काही नसताना स्वराज्य निर्मिती करणाऱ्या शिवरायांचा आदर्श आजच्या तरुण पिढीने घ्यावा. शिवरायांच्या कर्तृत्वातील विलक्षण व्यापकता तरुणाईसाठी प्रेरणास्थान आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध इतिहास अभ्यासक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी केले.
बाबासाहेब कुपेकर फाउंडेशन व ज्ञान ग्रुपतर्फे मजरे कार्वे येथील स्वराज्य सभागृहात आयोजित शिवव्याख्यान आणि वक्तृत्व स्पर्धा अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी केलं. वक्तृत्व स्पर्धेत विविध गावातील बालवक्त्यांनी सहभाग घेतला होता. जोशपूर्ण आवाजात सादर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज या विषयांवरील भाषणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. विजेत्या तीन स्पर्धकांना अनुक्रमे सात हजार, पाच हजार, तीन हजार रुपये अशी तर अन्य स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन प्राध्यापक बानुगडे पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. व्यासपीठावर माजी आमदार संध्यादेवी कुपेकर, डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर, प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे, शिवसेना नेते प्रभाकर खांडेकर, रियाजभाई शमनजी, शिवाजी सावंत, विष्णू गावडे, बसवंत अडकुरकर, रामराजे कुपेकर आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.